नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang : Dhyas & Vikas वर. आज मंगळवार दिनांक 6 मे 2025 आणि आज आपल्या या नंदनवनामध्ये आपण एक छोटासा वाढदिवस साजरा करणार आहे. छोटासा मी याच्यासाठी म्हणते कारण तुम्ही पाहताय की हा जो छोटा आहे हा आहे अंगद ओमकार भोर, म्हणजे राहणार हिवरे बुद्रुक. तर ही भोर फॅमिली आहे. आज अंगदचा वाढदिवस आहे आणि अंगदच्या वाढदिवसानिमित्त त्याचे बाबा, त्याची आई आणि अर्थातच त्याच्यावर खूप सारं प्रेम करणारी त्याची आजी इथे आलेली आहे. त्याच्यासोबतच त्याच्या छोट्या बहिणी, काका, मामा असे बरेच नातेवाईक परिवार इथे आलेला आहे. हे सांगण्याचं कारण विशेष असं आहे की आज अंगदचा पहिला वाढदिवस आहे आणि ह्या ज्या आजी आहेत ह्या आजींचं मत होतं की माझ्या लेकरावर जिथे आपला शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि त्या शिवरायांवर जे संस्कार घडवले त्या म्हणजे राजमाता जिजाऊ, आणि तसाच तोच हेतू घेऊन आज आपल्या ह्या आजीने ह्या नातवावर संस्कार करतात आणि त्यांना असं वाटलं की आपल्या या लेकराचा वाढदिवस छानशा ठिकाणी करावा जिथे आपण आनंद देऊ आणि घेऊ. तर ही सगळी आपली नंदनवनमधली दिव्यांग मुलं आहेत जी बौद्धिक अक्षम म्हणजेच मतिमंद आहेत. आणि तुम्हाला माहितीच आहे की आपण आपल्या नंदनवन प्रकल्पांतर्गत बौद्धिक अक्षम मतिमंद मुलांचा सांभाळ करतो. हा सांभाळ करत असताना मी केवळ आणि केवळ त्यांचं फक्त राहणं, त्यांचं शुश्रूषा करणं आणि त्यांच्यावर होईल तेवढं त्यांना त्याच्यावर संस्कार करून त्यांना या समाजाच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु हे सगळं जे काम आहे हे समाजाच्या लोकसहयोगातूनच सुरू असतं आणि मग असा भोर परिवार असेल किंवा इतर अनेक लोक समाजातली जे नेहमीच आपल्याला इथे मदत करत असतात, तर आज देखील अंगदच्या वाढदिवसानिमित्त ते इथे उपस्थित झालेले आहेत. आम्ही छानसं त्यांचा आता केक कटिंग करणार आहोत. तर मयूर, केक कापायचा का?
हा.
कुणाचा वाढदिवस आहे?
दीदीचा.
दीदीचा की दादाचा?
दादा.
दादाचा वाढदिवस आहे ना, मग करायचं ना आपण?
हा.
मग केक कापूया.
हा.
चला, डान्स करतो. खरं तर आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे आपण अंगदचं औक्षण करणार आहोत. तर अशा पद्धतीने अंगदचं केक कटिंग केलेलं आहे, आम्ही औक्षण केलेलं आहे. आणि तर मुलांसाठी अंगदकडनं हे छानसं गिफ्ट आहे जे दैनंदिन जीवनावश्यक वस्तू आहे त्याच्यामध्ये. तर ह्या सगळ्या वस्तू भोर कुटुंबियांनी दिलेल्या आहेत. त्याचसोबत आज मिष्टान्न भोजन आहे ते देखील आमच्या या मुलांसाठी दिलेलं आहे. सगळ्यांनी पोटभर जेवा, लाजू नका, गप्पा मारा मस्त. अंगदला आपल्या या नंदनवन परिवाराकडनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अंगदला जे त्याच्या आजीचा जो विचार आहे की त्याच्यावर छानसे संस्कार व्हावे आणि जे आईवडिलांची इच्छा आहे की त्याला छानसं आरोग्य लाभावं, या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर अंगदला सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिली असेल, आपला नंदनवन परिवार असेल, आपले विश्वस्त असतील, आपले देणगीदार असतील, आपले शुभचिंतक असतील, सगळ्यांकडनं अंगदला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मित्र, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.